नमस्कार, Aasha's recipe तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मी तुम मी तुम्हाला आज मूग डाळीचा हलवा कसा करायचा त्याचा व्हिडिओ दाखवणार आहे. डाळ भिजवून किंवा असं हे करून नाही, फक्त इन्स्टंट म्हणजे लगेच कसा करायचा त्याचा व्हिडिओ दाखवणार आहे. त्याच्यासाठी लागणारे साहित्य, ह्या वाटीनं मी ही मूग डाळ घेतली एवढी एक वाटीवर मूग डाळ घेतल्या. त्याच्यासाठी लागणारे साहित्य, एक वाटी दूध घेतले, हे छोटी वाटी तूप घेतले, अर्धी वाटी साखर, थोडेसे काप करून ह्याला घेतले ते काजूचे तुकडे आणि थोडे गार्निशसाठी घेतलेत दो असे पीस आणि वेलदोडे. आता आपण मुगाची डाळ धुवून घ्यायची आहे, धुवून घ्यायची आहे फक्त, भिजवायची नाही आहे. स्वच्छ धुवून घेते मी दोन वेळा. अजून एकदा धुते. आणि आता ह्या चाळणीत आपण नितळायला काढायचे, चांगली सुकवून घ्यायची ह्याच्यात. आणि ह्याच्यानंतर आपल्याला ती डाळ भाजून घ्यायची आहे. ही नितळून घ्यायची. आता ही सुक सुकेपर्यंत जरा थांबायचं आपल्याला. डाळ आपली सुकली आता, हे आपण खमंग भाजून घ्यायचे आहे. कढई ठेवली मी गॅसवर, कोरडी होईपर्यंत भाजून घ्यायची चांगली. कोरडीच भाजायची, ह्याला काय तूप वगैरे घालायचं नाही आपल्याला आता, असंच भाजून घ्यायचं आहे. डाळ आपली भाजायला लागल्या, अजून थोडीशी भाजणार आहे मी थोडा वेळ. सुकवून घ्यायची व्यवस्थित, अगदी चांगली भाजून घ्यायची आहे. ही भाजली आपली डाळ आता, हे बघा कशी सुकी झाली. ही काढून घेऊया आता गार व्हायला आणि नंतर आपण मिक्सरला रवळ काढून घ्यायचे, भरडून घ्यायचे, भरड काढून घ्यायचे. हे आता सु झाले, सुकले आपली, भाजले. नंतर आपण भाजणार आहे तुपात. आता ही मी एका ताटात काढून घेते.
थंड झाल्यावर आपण आता हे मिक्सरला काढूया. मुगाची डाळ आपली थंड होते भाजलेली, तो तोपर्यंत आपण काजूचे पीस थोडेसे तळून घ्यायचे तूप टाकून. तूप घालते मी याच्यात आता कढईत. असे पण काजूचे तुकडे टाकले तर चालतात, पण तळून टाकला की त्याचा क्रंच चांगला लागतो. थोडेसे लालसर कलरवर तळायचं. कलर यायला लागले, आता हे काढून घेऊया. आणि आता आपली डाळ गार झाल्या, ती बार बारीक करून घेते मी. ही भाजले भाजलेली डाळ मी बारीक करून घेतली आहे. बघा रवळ आहे, फार पीठ पण केलेलं नाही. आता हे तूप घातले मी ह्याच्यात, तळायला घातलेलं होतं तेच आहे काजू. त्याच्यातच आता थोडं थोडं तूप घालून आपण हे भाजून घ्यायचं आहे परत. सगळं मी भाजून घेते. चांगलं परत आता भाजायचं, तूप घालत घालत भाजायचं आपल्याला ते हे. थोडं थोडं तूप घालायचं, एकदम घालायचं नाही.
हे असं कसं मोकळं झालंय बघा, हे असा मोकळा होतो. आणि आपण डाळ भिजवून वाटून असं वाफवून घेतलं तर फार असं मऊ आणि घट्ट होतं, भाजता येत नाही, म्हणून ही पद्धत चांगली आहे. हे अशा पद्धतीने आपण भाजून घ्यायचं. अजून मी थोडा वेळ भाजणार आहे. तूप घालायचं लागल तसं, एकदम नाही घालायचं, थोडं थोडं तूप सोडायचं, फार तूप कट पण करायचं नाही. भाजलंय आपली डाळ बघा आता, ही चांगली वास यायला लागलाय खमंग मस्त. आता आपण ह्याच्यात दूध घालायचं आहे. तूप मला सगळं लागलेलं नाही, अजून थोडंसं राहिलंय अर्धी वाटी, मी नंतर लागलं तर घालणार आहे. फार तुपकट पण मग मळमळल्यासारखं होतं, म्हणून आपण घालायचं नाही आहे. दूध पण थोडं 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 घालायचं आहे. रूम टेम्परेचरवरचं दूध घालायचं, फार थंड घालायचं नाही. आणि असं आता हलवत राहायचं सारखं. आपल्याला अजून याच्यात साखर घालायची आहे. साखर घातल्यावर अजून ते पातळ होते. लागलं तर तुम्ही दूध जास्त अजून घालू शकता, मला पण लागलं तर मी घालणार आहे दूध. मोकळं झालंय आता हे बघा. आता थोडंसं तूप सोडते आणि झाकून ठेवूया आपण आता हे दोन मिनटं. दोन मिनटं मी झाकलेलं, थोडंसं अजून दूध कमी पडते. मी अजून एक अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे. थोडासा पाण्याचा हपका पण दिला तर चालेल, दूध नसले तर. परत आता आपण हे जरा झाकून ठेवायचं. मऊसूद झालाय बघा आपल्या हे हलवा. अजून आपण यात साखर घातलेली नाही. दीड वाटी दूध लागलं मला आणि थोडंसं पाणी घातलं एक दोन चमचे. आता जरा तूप घालूया. तूप घालून जरा अजून वाफवून घेऊया.
मऊ झालाय चांगला, हो शिजलाय. आता साखर घालायची आहे. ही अर्धी वाटी साखर घेतली मी. साखर घालून अजून याला पाणी सुटणार आहे. तुम्हाला कसं गोड कमी जास्त लागते त्या पद्धतीनं तुम्ही करा. साखर घालून थोडा वेळ झाकून ठेवते, नंतर आपण वेलदोड्याची पूड घालूया. हे आपला हलवा तयार झाला. आता आपण ह्याच्यात अजून हे राहिलेलं तूप घालणार आहे. म्हणजे एक मोठ्या वाटीला एक छोटी वाटी तूप लागलं. हे काजू तळलेले ह्याच्यात घालायचे. वेलदोड्याची पावडर चमचाभर घालूया आपण. आणि आता जरासं हलवून झाकून ठेवायचं आता हे परत. असा एकदम मऊ झालाय बघा हलवा, वास पण मस्त सुटलाय. हे आता एक पाचच मिनटं मी झाकून ठेवणार आहे. आपला तयार झालाय हलवा बघा. हे आता मी बाउलमध्ये काढून घेते. थोडंसं आपण आता ह्याच्यावर गार्निश करूया. काजू लावून घ्यायचे. थोडं केशरच्या काड्या एक दोन टाकायच्या. मस्त वास येतो केशरमुळं आणि दिसतो पण छान.
हा मुगाचा हलवा आपला तयार झाला आहे. अशा पद्धतीने तुम्ही मूग हलवा करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.